मलकापूर ते माना रोडवर भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जण जागीच ठार झालाय तर चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. माना येथील नॅशनल हायवे क्रमांक 53 वर अपघाताचं प्रमाण वाढलं असून त्यात आता आणखी एक अपघात झाला असून रात्री 1:30-2च्या सुमारास ट्रक आणि फोर व्हीलर यांच्यात अपघात होऊन फोर व्हीलरमधील ड्रायव्हर धीरज वैराडे, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा याचा अपघातात मृत्यू झालाय. तर अन्य चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना माना ते मलकापूर फाट्यादरम्यान घडली आहे. तर याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रात्री 1:30-2च्या सुमारास आवारा फोर व्हीलर ही गाडी भरधाव वेगानं येत एका ट्रकला धडकली आणि यात आवारा गाडीतील ड्रायव्हर धीरज वैराडे याचा मृत्यू झाला. तर याच आवारा गाडीतील विनोद गडारी, मंगल पवार, शिवप्रसाद तिवारी, सागर उमाळे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ मूर्तिजापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आवारा फोर व्हीलरने काही मित्रमंडळी त्यांच्याच एका मित्राच्या लग्नाला गुजरातवरून वरुडकडे जात असताना ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे आणि त्यांचे सहकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात सहकार्य केलं. प्रतिनिधी आशिष वानखडे, news today 24, Akola.